नमस्कार मैत्रिणींनो, स्वादिष्ट स्वयंपाक तसेच उत्कृष्ट गृहिणींसाठी उपयुक्त अशा kitchen tips. 1. उशी न घेता झोपल्याने पाठदुखी कमी होते व पाठीचा कणा ताठ होतो. 2. भूक लागत नसेल किंवा भूक असतानाही खावेसे वाटत नसेल तर गूळ खावा. मसूर जास्तीत जास्त खा, त्यामुळे पोटाचे आजार कमी होतील. 4. भात खाल्ल्यानंतर कधीही पाणी पिऊ नका, त्यामुळे पोट फुगू शकते. 5. उन्हाळ्यात पुदिना मिसळलेले पाणी प्यावे, त्यामुळे तुमचे पोट चांगले राहील. नंबर 6. भिजवलेला हरभरा डाळीत लिंबू पिळून खाल्ल्याने पोटावरील चरबी लवकर वितळते. 7. जर तुमच्या डोळ्यातून पाणी येऊ लागले तर समजा तुमची दृष्टी कमजोर होत आहे. नंबर 8. मिठाच्या पाण्याने गुळण्या केल्याने सर्दी, खोकला आणि घशातील खवखव बरी होण्यास लवकर मदत होते. 9. केसांना मोहरीच्या तेलाने मसाज केल्याने कोरड्या आणि निर्जीव केसांची समस्या दूर होते. 10. रोज भात खाणे चांगले नाही, जास्त भात खाल्ल्याने साखर वाढते. 11. जास्त भात खाल्ल्याने शरीरातील कोलेस्ट्रॉल वाढते. 12. जास्त भात खाल्ल्याने आळस येतो व व्यक्ती आळशी बनतो. 13. ज्या लोकांना थायरॉईड आहे त्यांनी भात खाऊ नये, कारण त्यांना डॉक्टर भात खाण्यास मनाई करतात. 14. तुळस सौंदर्यासाठी फायदेशीर आहे. तुळशीचा रस चेहऱ्यावर लावल्याने चेहरा सुंदर होतो. 15. हिरव्या मिरच्या कापल्यानंतर हाताला लिंबू चोळल्याने हाताची जळजळ होत नाही. 16. बिर्याणी बनवताना तांदूळ किमान अर्धा तास तरी पाण्यात भिजत घालावे, त्यामुळे बिर्याणी खूप छान होते व तांदूळ मोकळे होतात. 17. काळ्या मसाल्याची भाजी करताना खोबरे जास्त काळपट भाजू नाही, हलकेसे भाजले की काढून घ्यावे, नाहीतर भाजीला कडवट चव येते. 18. लसूण गरम कुकरच्या झाकणावर ठेवल्याने लवकर सोलला जातो, वेळही कमी लागतो. 19. थालीपीठ थापताना पातळ कॉटनचा कपडा वापरावा, त्यामुळे थालीपीठ अजिबात चिकटत नाही. 20. फ्रीज स्वच्छ करण्यासाठी कोमट पाण्यामध्ये बेकिंग सोडा टाकून फ्रीज स्वच्छ केल्याने फ्रीज एकदम स्वच्छ होते. 21. ओल्या खोबऱ्याची करवंटी पटकन निघण्यासाठी करवंटी गॅसवर गरम करून घ्यावी, त्यामुळे करवंटीमधून नारळ लवकर मोकळा होतो. 22. दहीवड्याच्या मिश्रणात हिंग आणि सुंठाची पूड टाकावी, त्यामुळे दहीवडे एकदम मस्त होतात.
23. बिस्किट मऊ पडू नयेत म्हणून हवाबंद डब्यामध्ये ठेवा किंवा बिस्किटच्या डब्यामध्ये थोडीशी साखर टाकून ठेवावी, त्यामुळे बिस्किट मऊ पडत नाहीत. 24. जिलेबी नुसती मैद्याची न करता मैदा व रवा समप्रमाणात घेऊन जिलेबी बनवल्यास जिलेबी मस्त कुरकुरीत होते. 25. लोकरीचे कपडे ठेवताना कडुलिंबाची पाने टाकून ठेवावी, त्यामुळे लोकरीचे कपडे खराब होत नाहीत. 26. स्वयंपाकघरातील भांड्यांना उग्र वास येत असेल तर भांड्यांना लिंबू घासून ठेवावे व थोड्या वेळाने स्वच्छ धुवून काढावीत, त्यामुळे उग्र वास निघून जातो. 27. चपातीच्या डब्यात चुकूनही न्यूजपेपर ठेवू नका. गरम चपाती न्यूजपेपरवर टाकल्यावर पेपरवरील शाई चपातीला चिकटते व ती आपल्या शरीरासाठी हानिकारक ठरते. त्यामुळे सुती कापड, सुती रुमाल किंवा टिश्यू पेपर टाकावा. 28. लिंबूचा रस जास्तीत जास्त मिळवण्यासाठी लिंबू गरम पाण्यामध्ये बुडवून ठेवा. 29. ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी तव्याला चिकटू नये म्हणून तव्याला थोडे तेल लावावे. 30. केशर खूप महाग असते, ते सर्वसामान्यांना परवडत नाही. त्यामुळे खिचडी किंवा पुलाव करताना गाजर किसून घालावे, त्यामुळे खिचडीला रंग व स्वादही छान येतो. 31. दमट हवामान असल्यामुळे घरामध्ये कुबट वास येतो, तर घरातील कोपऱ्यांमध्ये बेकिंग सोडा टाकून ठेवा, त्यामुळे घरातील वास निघून जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत.